काँग्रेस पार्टीचा अजित दादा अमर है, अमर है, अमर है. अतुल शेठ बेनके आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वल्लभ शेठ बेनके अमर है, अमर है, अमर है. माईताई लांडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दांगडताई.
दांगड ताई आगे बढ़ो,
अजित दादा अमर है, वल्लभ शेठ बेनके अमर है.
आज या ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते म्हणजे आमचे अतुल सेठ यांनी आज ह्या गावासाठी, मी जाहीरपणे या ठिकाणी कबूल देतो की आज आमच्या ह्या गावासाठी अडीच कोटीचा निधी त्यांनी या गावासाठी दिलेला आहे. त्याच उतराईमधून आम्ही कधी विसरू शकत नाही. तरी मी तमाम या गावकऱ्यांना हे विनंती करतो की आज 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 आपल्या ठिकाणी आपले भाग्यविधाते आदरणीय अजितदादा पवार हे जरी आपल्याला सोडून निघून गेले असतील तरी त्यांचा आशीर्वाद हा आपल्या कायमस्वरूपी राहणार आहे. तरी त्यांच्या स्मरणार्थ सर्वांनी या घड्याळ चिन्हावरती मतदान करून सहकार्य करावे असं मी या गावचा प्रथम नागरिक म्हणून तुम्हाला मी हात जोडून विनंती करतोय.
अतुल दादा आगे बढ़ो,
या ठिकाणी हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो,
आता प्रत्येक गाव तिथे काम, एकही गाव नाही असं की बेनके साहेबांचं कुठं काम नाही. आणि खरं खरं आपटाळ्यावरती दादा सरपंच साहेबांनी डायरेक्ट सांगितलं अडीच ते चार कोटीपर्यंत कामं या आपटाळे गावामध्ये खरं तर अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून म्हणजे आदरणीय अजितदादा पवारांच्या आशीर्वादातून या ठिकाणी कामं झाली आहेत. म्हणून बेनके साहेब तुम्ही काही घाबरू नका, जरी तुमच्या पाठीशी आपटाळा गाव भक्कम आहे. सरपंचाने सांगितलंय, उपसरपंच इथं आहेत, युवक कंपनी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. हे बघा, आपण शेवटी आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांची साथ सोडायची नाही, कारण हे उद्याचा मत हे घड्याळात आहे. खरं तर आपल्या जिल्हा परिषद उमेदवार आदरणीय माहिती अमोल लांडे झेडपीचे उमेदवार आहेत आणि पंचायत समितीचे उमेदवार कमलताई एकनाथ दांगट हे दोन उमेदवार आपले आहेत. पण माझी तुम्हाला विनंती आहे कांदा साहेब का आपटाळ्यामध्ये समोरच्या पक्षापेक्षा एक तरी मत तुम्हाला जास्ती पाडावं लागणार आहे.
हा बालेकिल्ला कोणाचा?
अशा
राष्ट्रवादीचा. हा बालेकिल्ला कोणाचा? राष्ट्रवादीचा.
या ठिकाणी खरं तर बेनके साहेबांना, अतुल शेठ बेनके साहेबांना वाटलं पाहिजे का माझी कुठे ताकद तिथे कमी नाही आली पाहिजे. एखादा अर्धा माणूस गेला साहेबांना सोडून म्हणजे तुम्ही जनतेने साहेबांना सोडलं पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे. कुणाला स्वार्थ असतो काय असतो, आपल्या कोणा आपण कोणावर टीका करायची नाही, पण जी अतुल शेठ बेनके साहेबांनी ही खरं तर आपटाळे गाव असेल, मावळ फाटा असेल, एवढी कामं केल्यात आणि त्या कामाच्या माध्यमातून आपटाळ्यामध्ये त्या कामाची पावती म्हणून घड्याळाच्या चिन्हावरती शिक्का खरं तर बटन दाबून येत्या सात तारखेला हे जे मत आहे हे तुम्हाला नाही, मला नाही, अतुल शेटला नाही, हे मत आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, ज्यांनी अतुल शेठ बेनके साहेबांनी ज्यांना मोठं केलं ते आता खाजगीत काय सांगतात, आता अजितदादा गेले तुम्हाला कोण आहे? अरे पण तुम्हाला लाज वाटली पाहिजे हे बोलायला. अजितदादा जरी गेले तरी त्यांचे वारस म्हणून सुमंत्र पवार आज उपमुख्यमंत्री आलेत. वहिनी आज त्या पालकमंत्री झाल्या आणि तिथं ही ताकद जी अतुलची ताकद पहिली होती आणि आजही ती ताकद राहणार आहे. कोणी फिकीर करण्याचं कारण नाही. तुम्ही उन्हाळी मैत्र आहात, तुम्ही उन्हाळी मैत्राने जरी मैत्री सोडली तरी तुम्ही अतुल शेटवर बोलण्या इतके तुम्ही मोठे नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की उलटी दादा जरी आज गेलेत तरी पण दादाच्या माध्यमातून सुमित्रा वहिनी जी आहे ते अगदी तीन दिवसामध्ये उपमुख्यमंत्री झाली, आज त्या पालकमंत्री झाल्यात. जो निधी उद्या जुन्नर तालुक्यामध्ये किती निधी द्यायचा तो अतुल शेठ बेनके साहेबांना विचारल्याशिवाय सुमंत्रा मोदी राहू शकत नाही. अशा प्रकारची ताकद अतुल शेठ बेनकेच्या पाठीची आहे. म्हणून तुम्ही मैदान सोडून पळू नका. अतुल शेठ मैदानात आहे, अतुल शेठ खचले होते पण या दोन तीन दिवसामध्ये अतुल शेठला परत उभं राहिले की आपल्याला एक ना एक दिवस जायचे. परंतु हा अटळ आहे, नेते आपले गेलेत आणि पवार फॅमिलीचा नुसतं आपठाळे नाही तर महाराष्ट्र उपकार आहे. म्हणून सुभद्रा वहिनी आज उपमुख्यमंत्री झाल्यात, त्या पालकमंत्री झाल्यात. अतुल शेठचे दोन्ही हात बळकट करण्यासाठी त्या संपूर्ण ताकद देतील. शेठ तुम्ही घाबरू नका, एक माणूस गेला तरी तुमच्या पाठीची हजार माणसं उभी करू अशा प्रकारचा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.